Rahaupdatenews.
Jalgaon Lok Sabha मतदारसंघाचे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार करण पवार पाटील यांनी आज चाळीसगाव येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक महेंद्र पाटील, रमेश आबा चव्हाण, नाना कुमावत, दिलीप घोरपडे व शिवसैनिकांची भेट घेतली. त्यानंतर तालुक्याचे शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार राजीवदादा देशमुख यांच्या राजगड या निवासस्थानी करण पवार पाटील, माजी खासदार उन्मेष पाटील यांनी भेट दिली. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तालुक्यातील ग्रामीण भागातील अनेक गावांना यावेळी करण पवार व उन्मेष पाटील यांनी मतदारांच्या भेटी घेतल्या. यावेळी माध्यमांशी बोलताना काय सांगितले बघूया. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
या ठिकाणी महायुतीचे जे उमेदवार आहे उबाठा गटाचे करण पवार असतील किंवा अ, नुकतीच अ, ज्यांनी अ, त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये अ, उबीटीमध्ये प्रवेश केलेला आहे ते उन्मेष पाटील यांनी त्यांनी आपली भेट या ठिकाणी घेतलेली, काय सांगा?
तर महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी सगळे एकत्र जातोय, आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब गट असेल किंवा शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट असेल आणि काँग्रेसचा गट, या सगळ्या याच्यातून आम्ही येणाऱ्या कालावधीत निश्चितपणे जळगाव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे करण पवार हे प्रचंड मताने निवडून येतील, मी आपल्याला विश्वास देतो.
फोटो महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे भेटीगाठी घेत असताना अनेक गावागावातून त्या ठिकाणी स्वागताचं कार्यक्रम त्या ठिकाणी लोक ठेवतायत. प्रत्येक खेड्यावर शिवसैनिक असतील, महाविकास आघाडीतले घटक, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, एखाद्या ठिकाणी वेळ दिल्याच्या पेक्षा एक दीड तास पोचायला उशीर होतोय आणि अपेक्षितपणे रस्त्या रस्त्याने प्रत्येक गावातून लोक त्या ठिकाणी तिकीट मिळाल्याबद्दल आणि विजयाच्या शुभेच्छा आज त्या ठिकाणी देऊ लागल्या आहेत. विजयाच्या शुभेच्छा म्हणणं या ठिकाणी आपल्याला संयुक्तिक ठरणार नाही, परंतु अपेक्षेपेक्षा जास्त या मतदारसंघात एक उत्साहाचं वातावरण मला रस्त्या रस्त्याने बघायला मिळतंय असं मी या ठिकाणी नक्की म्हणतो.
चार दोन हजार चोवीस रोजी सन्माननीय खासदार उन्मेषदादा पाटील आणि करण पवार यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मातोश्री इथे उपस्थित हजारो कार्यकर्त्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश केला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक स्टँडिंग खासदार उभ्या महाराष्ट्रातून या पक्षात येतो आणि उद्धव साहेबांवर प्रचंड असा विश्वास दाखवतो, ही या पक्षाची जमेची बाजू आहे. सगळ्यात महत्वाचं, शिवसेना जे बोलते ते करते आणि त्याच्यामुळे आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्ष एका पक्षाची घनिष्ठ म्हणजे विश्वास ठेवून राहतो, आम्हाला कशाचीच गरज नसते. पण आज एक ह्या जळगाव मतदारसंघात अतिशय जमेची बाजू या ठिकाणी निर्माण झालेली आहे. निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये उन्मेष दादा शिवसेना पक्षात प्रवेश केल्यामुळे प्रचंड अशी ताकद वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे खूप काही प्रश्न मोदी सरकारने तयार करून ठेवलेले आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, तरुणांचे प्रश्न असतील, बेरोजगारी असेल, उद्योगधंदे असतील, असे खूप प्रश्न उत्पन्न करून ठेवले. अशी वेळ कधीच आली नव्हती भारतीय जनता पक्षावर की एक एक पक्षाचा एक एक आमदार घ्यावा आणि सर्व पक्षांना फोडून तोडून राज्य करावं. ही जी नीती आहे त्यांची, ही या महाराष्ट्राला आणि भारताला घातक आहे. या प्रवृत्तीला गाडायचंय, लोकशाही जिवंत ठेवायची, म्हणून आम्हाला या ठिकाणी करणदादा पवार यांना निवडून आणायचंय. आम्ही प्रचंड ताकदीने या ठिकाणी त्यांना साथ देणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.